मी घेऊन येत आहे एक कंप्लीट इंग्लिश स्पीकिंग सिरीज आणि आज आपण बघतो आहोत सेशन नंबर सेव्हन्टीन. सो आजच्या या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत की जेव्हा आपण हॉटेलमध्ये जेवणासाठी जातो तेव्हा तिथे इंग्लिशमध्ये कसं बोलायचं. सो सगळ्यात पहिले जेव्हा आपण हॉटेलमध्ये एंट्री करतो आणि जेव्हा बसण्यासाठी आपण सीट शोधत असतो तेव्हा तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलायचं हे बघणार आहोत. So table for two please म्हणजे काय, तर कृपया दोन जणांसाठी टेबल द्या. ओके. नेक्स्ट आहे do you have a reservation, म्हणजे काय, तुमची बुकिंग आहे का. ठीक आहे. नेक्स्ट सेंटेन्स आहे we have a reservation under the name जे काही असेल, सपोज एबीसी. सो तुम्ही असं बोलणार की एबीसी नावाने आमचं बुकिंग आहे, असं जर तुम्हाला बोलायचं असेल सो तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार, we have a reservation under the name A B C किंवा under the name Rohan or whatever it is. Okay. जर तुम्हाला असं बोलायचं आहे आम्ही खिडकीजवळ बसू शकतो का, सो कसं बोलणार, can we sit by the window, can we sit by the window असं बोलणार. आणि आपल्याला जर विचारायचं आहे की किती वेळ लागेल, ठीक आहे, किती वेळ लागेल, सो कसं बोलणार, how long is the wait. Okay, how long is the wait. So तुम्ही वेटरशी बोलणार. आता जेव्हा तुम्हाला फूड ऑर्डर करायचं असेल तेव्हा इंग्लिशमध्ये कसं बोलायचं, सो आपल्याला असं बोलायचं असतं की कृपया मेन्यू दाखवू शकता का. ओके, सो कसं बोलणार, can I see the menu please किंवा can I see the menu card please. Okay, तुम्ही काय सुचवाल असं जर बोलायचं असेल तर कसं बोलणार, what do you recommend, what do you recommend. Okay, मला जर असं बोलायचं आहे की मला पनीर पाहिजे किंवा काय जी रेसिपी आहे त्याचं तुम्ही इथे नाव घेऊ शकता, मला पनीर पाहिजे, सो कसं बोलणार, I will have the paneer. Okay, suppose मला असं बोलायचं आहे हे कांदा न घालता मिळेल का, हे कांदा न घालता मिळेल का, याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार, can I get this without onions. Okay, ओनियनच्या ऐवजी तुम्ही दुसरं कुठलंही पदार्थाचं नाव घेऊ शकता जसं की टोमॅटो वगैरे. ओके, असं जर बोलायचं असेल हे जेवण तिखट आहे का, सो कसं बोलणार, is this dish spicy. Okay, is this dish spicy असं तुम्ही विचारणार. हे शाकाहारी आहे का असं जर इंग्लिशमध्ये बोलायचं तर कसं बोलणार, is it vegetarian. Okay, next आहे आम्ही ऑर्डर देण्यासाठी तयार आहोत असं जर इंग्लिशमध्ये बोलायचं तर कसं बोलणार, we are ready to order. आता तुमचे मेन्यू काय काय ऑर्डर करायचे हे ठरल्यानंतर आपण वेटरला असं बोलू शकतो की we are ready to order. Okay, आता ऑर्डर फूडची ऑर्डर झाल्यानंतर ड्युरिंग the meal म्हणजे जेव्हा आपण जेवत असतो तेव्हा आपल्याला काही बोलायचं असेल तर आपण कसं बोलणार, सपोज मला असं बोलायचं आहे कृपया थोडं पाणी मिळेल का, असं बोलणार, can I have some water please, can I have some water please म्हणजे काय, कृपया थोडं पाणी मिळेल का. ओके.
सपोज मला असं बोलायचं आहे, हे खूप चविष्ट आहे, असं बोलणार This is delicious. Okay. अजून काही नॅपकिन्स मिळतील का? याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Can I get some more napkins? Can I get some more napkins? Okay. Next जर असं बोलायचं आहे, माफ करा पण मी हे ऑर्डर केले नव्हते. ओके. सो कसं बोलणार? Excuse me, I didn't order this. ठीक आहे. नेक्स्ट जर असं बोलायचं आहे, कृपया हे थोडं गरम करून देता का? जर असं बोलायचं असेल की एखादं एखादा जर पदार्थ असेल तर तुम्हाला जर विचारायचं आहे की हे गरम करून देता का, तर कसं बोलणार? Could you please heat this up a little? Could you please heat this up a little? असं बोलणार. Okay. So during the meal नंतरचे हे काही इंग्लिश सेंटेन्सेस आहे. आता आफ्टर the meal, जेवण झाल्यानंतर जर मला काही बोलायचं आहे, जसं की बिल वगैरे ह्या गोष्टी, सो कसं बोलणार? कृपया बिल द्या. आता हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Can we have the bill please? Okay. जर असं विचारायचं आहे, मी कार्डने पैसे देऊ शकतो का? ठीक आहे. इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Can I pay by card? Okay. Next मला असं विचारायचं आहे, सर्व्हिस चार्ज समाविष्ट आहे का? इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Is service included? Okay. बाकी तुमच्याकडे ठेवा, म्हणजे काही चेंज असतील तर आपल्याला असं बोलायचं आहे की बाकी तुमच्याकडे ठेवा, तर कसं बोलणार? Keep the change. Okay. Keep the change. Now आता असं बोलायचं आहे, खूप छान होतं, धन्यवाद. सो कसं बोलणार? That was great, thank you. Okay. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा काही सेंटेन्सेस असतात, ते वेटरशी किंवा हॉटेलच्या स्टाफ सोबत कसे बोलायचे आहे ते आज आपण इथे पाहिलेले आहेत. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Next session we will see our next session soon and thanks for watching.